तर अखेर शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, कारण शेतकऱ्यांसाठी ही बातमी खूप चांगली आहे. नमो शेतकरी योजनेची नवीन यादी जाहीर झाली. पहा, नवीन शेतकऱ्यांच्या यादीत तुमचं नाव आहे का? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या Dharmic Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा नवीन बातमी आलेली आहे. सरकारने या संदर्भात मोठा अपडेट दिलेला आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे कधी मिळणार आहेत, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, ते पैसे लवकरच आता तुमच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा केले जाणार असून त्याची तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. नमो शेतकरी योजनेची नवीन यादी जाहीर. आता या नवीन यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे नक्कीच तुम्हाला पाहायचं असेल तर चला पूर्ण व्हिडिओ बघा. पण त्याआधी या चॅनलवरती नवीन आले असाल तर Dharmic Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी. राज्य शासनातील महत्त्वाकांक्षी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आता पुन्हा चर्चेत आली, कारण या योजनेचा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून यासाठी कृषी विभागाने तयारी सुरू केलेली आहे. राज्यातील लाखो शेतकरी यांना आता 2000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे आणि बरेच शेतकरी या हप्त्यासाठी वाट सुद्धा पाहत आहेत, कारण या योजनेअंतर्गत त्यांना आर्थिक मदतीचा मोठा हातभार मिळतो. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो लवकरच या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येणार आहे. पण थांबा, हे ऐकल्यानंतर व्हिडिओ बंद करू नका, कारण हे काहीच लोकांना मिळणार आहे. दरवर्षी प्रत्येकाला हप्ता मिळत गेला, पण यावर्षी थोडं काहीतरी सरकारने वेगळं केलेलं आहे. हा हप्ता प्रत्येकाला नाही मिळणार, पण या महिन्याच्या म्हणजेच ऑगस्ट 2025च्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे चौथ्या हप्त्यात हा हप्ता मिळू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. पण प्रत्येकाला हप्ता मिळणार नाही. ज्याच्या बँकेची eKYC पूर्ण असेल, ज्याचं बँक खातं बरोबर लिंक असेल, ज्याचा Aadhaar card detail, bank detail, शेतीचा सातबारा नमुना सर्व काही बरोबर असेल त्याच लोकांना हे हप्ता मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे सगळे डिटेल बरोबर आहेत की नाही हे चेक करा आणि त्यानंतर तुम्ही हप्ता घेण्यासाठी तयार आहात तर या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला हप्ता मिळू शकतो अशी मिळालेल्या माहितीनुसार शक्यता वर्तवली जात आहे.